नमस्कार, जय भारत. BLW न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अतिशय ज्वलंत अशा विषयावर भाष्य करणार आहोत. तो विषयच असा आहे की भाषा ही राजकीय स्टंटबाजीचा विषय होऊ शकतो का? या विषयावर मत मांडत असताना निश्चितच भाषेला राजकीय आखाड्यामध्ये जर आपण टाकलं तर भाषा ही मृत होईल, भाषेला उभारी मिळणारच नाही. कारण आज पत्र आहे, सरकारकडून अशी घोषणा करण्यात आलेली आहे की हिंदी ही भाषा पहिलीपासनं सुरुवात करावी, पण ती अनिवार्य नाही, म्हणजे पत्रामध्ये स्पष्ट तसा उल्लेख आहे. पण लगेच राजकारणाच्या आखाड्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क वितर्क काढल्या जात आहेत की मराठी आमची मातृभाषा आहे, निश्चितच आहे, मराठीचा आम्हाला अभिमान आहे, हो असायलाच हवा, मराठी आमची स्वाभिमानाची भाषा आहे, बिलकुल असणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण त्यासोबतच आम्हाला असं वाटतं की कुठल्याही भाषेची ॲलर्जी आपल्याला असता कामा नये, कारण प्रत्येक भाषा आपल्याला काही ना काही देत असते. भाषा हा त्या त्या प्रदेशाचा सांस्कृतिक ठेवा असतो आणि त्यासोबतच देशाचा सांस्कृतिक ठेवा हा एखाद्या विशिष्ट भाषेतच आहे. आणि जगाचा सांस्कृतिक ठेवा आपल्याला जपायचा असेल तर त्यासाठी पण एक भाषाच समोर येते, कारण संवादाचं सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे भाषा आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला खरं तर भाषावार आधीच प्रांतरचना झालेली आहे. देशाच्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून भाषेवर इथं मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर तांडव झालेला आहे. प्रत्येक राज्याला एक प्रादेशिक भाषा देण्यात आली, त्या भाषेनुसार राज्यांची निर्मिती झाली. मग आजही आम्ही त्याच परंपरागत मुद्द्यामध्ये राहायचं का? महाराष्ट्राची राजभाषा म्हणून आज मराठीला दर्जा आहे, पण मराठी खुद लोकमान्य टिळक भाषेचं संवर्धन करत असताना मराठी भाषा दिनाच्या दिवशी त्यांचं एक कोट खूप महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की मराठी भाषा जोपर्यंत भाकरीची भाषा होत नाही तोपर्यंत मराठीला पुनर्वैभव प्राप्त होणार नाही. मग राजकीय आखाड्यामध्ये मराठीविषयी बोलत असताना मराठीच पाहिजे, हिंदी नकोय, इंग्रजी नकोय, असा अट्टहास हा आपल्या लेकरांसाठी धोकादायक आहे. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना मराठी येणं हे जरी प्राथमिकता असली तर मराठीसोबत त्या विद्यार्थ्याला हिंदी येत असेल तर तो राष्ट्रीय लेवलला त्याचं करिअरचं रिंगण मोठं असेल, त्या विद्यार्थ्याला इंग्रजी जमत असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्याचं करिअरचं जे काही रिंगण आहे ते मोठं असणार आहे. म्हणून जेवढ्या भाषा येतात तेवढ्या भाषा आपल्याला शिकता आल्या पाहिजे, त्या शिकून घेतल्या पाहिजे, त्या आत्मसात केल्या पाहिजे. अहो, या देशाचे गृहमंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर, त्यांना 13 भाषा येतात, आजही ते आहेत. शंकररावजी चव्हाण साहेबांना जवळपास 9 भाषा येत होत्या. अनेक अशी मातब्बर मंडळी आहेत ज्यांना अनेक भाषा येतात आणि म्हणून तर त्यांचं व्यक्तिमत्व फुललं, म्हणून तर ते जगाच्या विचारपीठावर या महाराष्ट्राची, या भारताची संस्कृती घेऊन जाऊ शकले. आणि म्हणून परंपरागत कुठल्याही मुद्द्यामध्ये राजकारणाचा मुद्दा न आणता आपण भाषेचं स्वागत केलं पाहिजे. त्या भाषेसोबत आपला पाल्य सक्षम बनवण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे. कारण हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे, हिंदीला विरोध करण्याचं कारण काय? मराठी निश्चितच महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अमृताचीही पैजा जिंके माय मराठी. मराठीचं एवढं वैभव आहे, त्या वैभवाला आपण वाढवलंच पाहिजे. पण हे वैभव वाढवत असताना या वैभवामध्ये अजून भरच पडणार आहे जर आपण हिंदीचा पण तेवढाच ताकदीनं स्वीकार केला तर. त्या वैभवामध्ये अजून भरच पडणार आहे जर आपण इंग्रजीला सुद्धा आपल्या पाल्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला तर. कारण इंग्रजी ही व्यवसायाची भाषा आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरची भाषा आहे. हिंदी ही राष्ट्रीय स्तरावर आपल्या पाल्यांना घेऊन जाणारी भाषा आहे. आणि म्हणून मराठीसोबत सर्व भाषेचा आपण सन्मान करून जेवढ्या भाषा, आपल्या विद्यार्थ्यांना कन्नड आली पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांना तामिळ आली पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांना पाली आली पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांना जेवढ्या भाषा म्हणजे आत्मसात करणं आवश्यक आहे त्याहीपेक्षा जास्त आल्या तर त्या वावग्या नाहीत. छत्रपती संभाजीराजांना 8च्या वर भाषा येत होत्या, छत्रपती शिवाजी महाराजांना जवळपास 6च्या वर भाषा येत होत्या. आणि म्हणून तर त्यांचं जे काही प्रेरणादायी आपण व्यक्तिमत्व म्हणतोय ते भाषेमुळं फुललेलं आहे. ते बसले नाहीत कधी मराठी मराठी अशा पद्धतीनं, त्यांनी सगळ्या भाषा शिकून सगळ्या भाषांचा सन्मान पण केलेला आहे. आणि आज तर देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली आणि आपण अडकून पडतोय कुठल्या तरी राजकारणाच्या स्टंटबाजीमध्ये. आणि अशा पद्धतीची भाषेतली राजकीय स्टंटबाजी न करता भाषेला ऊर्जित अवस्था येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि मराठीसोबत आपल्या देशाची हिंदी, आपल्या देशाचे प्रादेशिक सगळ्यात प्रमुख भाषा या कशा जास्तीत जास्त आत्मसात करता येतील आणि कशा शिकून घेता येतील ह्या घेऊन सगळ्या राज्यांचा सांस्कृतिक ठेवा भाषेच्या माध्यमातून एकसंघ करावा. आणि म्हणूनच भाषा ही राजकीय स्टंटबाजीचा विषय होऊ शकत नाही. राजकारणाच्या आखाड्यात भाषेची कुस्ती कोणीही खेळू नये.